पत्रकारांना मिळणार हक्काचे पत्रकार भवन. पत्रकार दिनानिमित्त आमदार काशीराम पावरा यांची घोषणा.
सगळ्या पत्रकारांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हेमंत भाऊंनी मांडलेलं आहे पत्रकार भवनचं. आता त्या ज्या पत्रकार भवन आहे ते कुठे करायचे आपण सगळे मिळून ठरवून आपण करूया. त्याच्यामध्ये माझी बी सहमती आहे. कसं करून घ्यायचं, कुठे करायचे हे आपण सगळे मिळून बसून करून निश्चित आपण करून, कारण इतके आपण पत्रकार आहे ते कुठंतरी आपल्याला बसायला जागा पाहिजे. कुठं पत्रकारी सगळे मिळून काही निर्णय घ्यायचे असेल तर त्याच्यात जागा पाहिजे. त्यामुळे आपण ते आपण बसून आपले नेते माजी शिक्षण मंत्री अमरीश भाई असेल, आपण सगळे बसून ठरवून कुठे बनवायचं ते आपण करूया, इतकं मी आपल्याला सांगतो. हा, जागा मी आता सांगून दिलं तर. हा, चला, खूप खूप धन्यवाद देवादादा, आपण जागा सुद्धा उपलब्ध करून दिली आणि चांगल्या ठिकाणी करून दिली आहे, कारण तो एरिया एकदम चांगला आहे, त्यामुळे चांगल्या ठिकाणी देवादादांनी करून दिलेला आहे. मी देवादादांना धन्यवाद देतो. आता राहिला बांधकामचा प्रश्न. बांधकाम आम्ही कसं बसेल ते करून देऊ, काही हरकत नाही.
दोघी आमदारांचे
करून टाकू काय. त्यामुळे आपण सगळे मिळून आनंदाने खेडीमेडीने हा पत्रकार दिवस मनवलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांना धन्यवाद देतो, ज्यांनी आयोजन केलं त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आमचा तुम्ही सत्कार केलं त्यामुळे आपल्याला सगळ्यांना आणि मला म्हणजे विधानसभेमध्ये निवडून आलो म्हणून सगळे पत्रकारांनी मला माझा सत्कार केला, त्यामुळे मी विशेष धन्यवाद देतो.